Maharashtra Maza Marathi news.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश, सरकारने 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या आहेत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र Maza Marathi News. आज आपण छत्रपती शिवाजी टर्मिनल मुंबई येथे आलेलो आहोत. जे मनोज जरांगे पाटील जे उपोषणाला बसले जातात, पाचवा दिवस, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आहेत. तर मराठी बांधवांची आपण प्रत्येक जाणून घेऊया. साहेब नमस्ते. आज आपण तुमच्या मागण्या मान्य झाल्या आहेत, तर तुम्ही काय सांगणार?
8 पैकी 6 मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे होतं हैदराबाद गॅजेट, ते लागू करणार आहेत. सातारा गॅजेट, मुंबई गॅजेट याचा सगळा अभ्यास करून मराठ्यांना OBC मध्ये घालण्याचा निर्णय झालेला आहे. रात्री 9 वाजता ज्यावेळी याचा GR हातामध्ये येईल तेव्हा हे सगळं कन्फर्म समजलं जाईल. गेल्या वेळी असंच आपलं झालं झालं असं वाटलं, वाशीमध्ये गुलाल उधळला आणि नंतर गावात गेल्यावर हाताला काय मिळालं नव्हतं. त्यामुळे आता ती चूक काय परत इकडे होणार नाही. आता जे बोललेले सरकार तोंडी ते कागदावर येऊन त्याचं GR रूपांतर झालं की मग खऱ्या अर्थानं लढाई जिंकल्या जमा आहे.
पण तुम्हाला वाटतं का गेल्यासारखी यावेळी फसवणूक होणार असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता आंदोलकांसाठी नवीन होतं सरकारचे पैत्रे. आता सरकारला आंदोलक चांगले ओळखतायत, त्याच्यामुळे आता GR हातात आल्याशिवाय इथून आंदोलक परत जाणं शक्यच नाही. जरी हायकोर्टाने सांगितलं असलं की तुम्ही गाड्या सगळ्या बाहेर काढा, गाड्या सगळ्या बाहेर गेलेल्या आहेत, पण ट्रेननी येता येते, बसनी येता येते, त्यामुळे आंदोलन पुढे चालू राहू शकतं हे सरकारच्या लक्षात आलेलं असणार आहे. आणि म्हणून सरकारचे अनेक मंत्री इथं जरांगे पाटलांच्या भेटीला आलेत आणि तिथं ही चर्चा चालू आहे. 9 वाजेपर्यंत GR निघाला की विषय संपायला पाहिजे, यावेळी फसवणूक होणार नाही.
मराठा समाजाचे भरपूर नेते आहेत, मराठा समाजाचे भरपूर नेते आहेत, परंतु आता कुठलेच नेते मला दिसत नाही, असं का?
मराठा समाजाचे खूपच कमी नेते हे मराठा समाजाशी प्रामाणिक राहायचा प्रयत्न करतात. अनेक मराठा नेत्यांनी फक्त निवडणुकीच्या वेळी मराठ्यांची मतं घेतलेली आहेत, नंतर इकडे बघून परत वळून बघितलेलं नाही. त्यातल्या त्यात म्हणजे 1982 पासून ते आतापर्यंत फक्त एकनाथ शिंदे हेच एक मराठा नेता मुख्यमंत्री म्हणून मराठा समाजाला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देत आलेले आहेत. बाकीच्या मराठ्यांना पक्षाची भीती, वरिष्ठांची भीती, मतांची भीती आणि सगळ्यात मोठी लाचारी, त्याच्यामुळे ते दिसत नाही.
जर यावेळेस जर सुद्धा तुमच्या तोंडाला पानं पुसली तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
असं होण्याची शक्यता खूप कमी आहे आणि म्हणूनच जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत मराठे मुंबई सोडत नाही.
धन्यवाद साहेब. नमस्कार. आता आपल्या समोर जरांगे पाटील साहेबांचे प्रतिरूप आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलूया.
नमस्कार, मी हनुमंत गायत्री, काळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. काय आमच्या मागण्या आता सध्याला तर मान्य झालेल्या आहेत, पण ज्यावेळेस आम्हाला दादाचा आदेश येईल, ज्या दादाच्या हातामध्ये जार पडला की आमचा फुल जल्लोष होईल. आता फक्त ही टेलर आहे, पिक्चर ज्या हातात मिळालं पिक्चर होईल. काय नंतर आम्ही आमच्या आमच्या मार्गाने आम्ही व्यवस्थित दादाच्या आदेशानुसार आम्ही व्यवस्थित.
आज तुम्हाला आरक्षणाच्या ज्या मागण्या होत्या तुमच्या मान्य केल्या आहेत, तर त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगणार?
मान्य केल्या, परंतु जरांगे पाटलांना एक वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी हुलकावणी दिली, परंतु आता तो समाजाचा रेटा होता आणि जे हे ते आरक्षण भेटले फक्त जरांगे पाटील म्हणजे जरांगे पाटलांमुळे झालं, कारण सरकारची ही नामुष्की झाली. कारण ज्यावेळेस आंदोलनाला ह्या ठिकाणी 29 तारखेला होतं, पण 27 तारखेला लोक हजर झाली, पण हजर झाल्यानंतर हे लोकांची अत्यंत दशा केली. शेवटी ह्या ठिकाणी 20 रुपयाची बाटली 50 रुपयाला घ्यावी लागली आणि त्या वेळेस बी वडापाव नाही कुठल्या सगळ्या टपऱ्या बंद केल्या शासनाने. आणि एवढं करत असताना आज जालना असेल, बीड असेल, गेवराई असेल, नाशिक असेल, हलवून सगळ्या भागातून सर्व अन्नदात्यांनी ह्या ठिकाणी उपोषण करत्याला जे पाणी असेल, बुंदी असेल, भाकरी असेल, चटणी असेल, लोणचं असेल पाठवून या मुंबईमध्ये सांभाळ. आणि तसं मुंबईच्याही लोकांनी काही मराठा बांधवांनी ह्या इथल्या आंदोलकांना सांभाळलं, परंतु बाहेर जाऊन आणून हे सगळं सरकारने कोंडी केली होती. पाटील एकमेव याला कारण फक्त पाटीलच आहे. हे आंदोलन भेटलं फक्त पाटलामुळे, जरांगे पाटलामुळेच भेटलेलं आहे आणि याचा आनंद संपूर्ण मराठी समाजाला झालेला आहे. एवढे आपले मराठा आमदार असताना त्यांची बीजेपीने नामुष्की केली होती. जर आपण सपोर्ट द्यावा तर समोर परत तिकीट आम्ही अनेक भानगडी असतात, त्यांचे कामं होत नाहीत, म्हणून फक्त एकमेव हे जे श्रेय फक्त जरांगे पाटलांनाच आहे.
मागच्या वेळेस तुम्हाला एकनाथ शिंदे यांनी आश्वासन तुम्हाला दिलं होतं आणि त्यावेळी तुमचं आंदोलन थांबलं होतं, मग आता तुम्ही परत आंदोलन का केलं?
शिंदे साहेबांनी आरक्षण दिलं होतं, त्यांनी पुढाकार घेतला होता. वाशीमध्ये सानपाड्याला ते आंदोलन थांबवलं, परंतु ते आंदोलन पुढे टिकले गेलं नाही आणि त्यामुळे मराठी समाजावर परत अन्याय झाला, म्हणून हे जरांगे पाटील यांना परत आंदोलन करावं लागलं.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.